पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासाठी ताणतणाव नियोजन व मानसिक आरोग्य कायदा 2017 कार्यशाळेचं नियोजन करण्यात आले. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, डॉक्टर श्री चारुदत्त शिंदे, जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम, जिल्हा रुग्णालय, नाशिक शहर यांच्या वतीनं पोलिसांसाठी प्रशिक्षण ताणतणाव नियोजन व मानसिक आरोग्य कायदा 2017च्या अनुषंगाने पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी व अंमलदार हे कर्तव्य बजावित असताना मानसिक आरोग्य चांगले राहावे व त्यांचे स्वास्थ्यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातर्फे दिनांक 19 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेत Palm Shells Multi Cuisine Restaurant Hotel, K. K. Ghuge Estate, Gangapur, Makhmalabad Link Road, Nashik येथे ताणतणाव नियोजन व मानसिक आरोग्य कायदा 2017 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी तज्ज्ञ डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर स्वाती चव्हाण, मानसोपचार तज्ज्ञ विभाग प्रमुख डॉक्टर निलेश जेजूरकर, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अमोल पुरी, प्रोग्राम ऑफिसर मानसोपचार तज्ज्ञ पवनकुमार पवार, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट श्री अरविंद पाईकराव, मनोविकृती सामाजिक कार्यकर्त्या Shrimati Sheetal Ahirao, community nurse Shrimati Kaveri Shinde, psychiatry nurse Shrimati Vaishali Patil, record keeper Shrimati Seema Thakare, case registry सहाय्यक, जिल्हा रुग्णालय, नाशिक शहर यांनी सदर कार्यक्रमाअंतर्गत उपस्थित सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मानसिक आरोग्य व ताणतणाव याबाबत मार्गदर्शनपर समुपदेशन केलं. कार्यक्रमासाठी लाभलेले तज्ज्ञांनी समुपदेशन करताना मानसिक ताणतणाव आजार याबाबत ओळख होणं आवश्यक असल्यानं दृष्टीस येणाऱ्या लक्षणांची माहिती दिली. मानसिक आरोग्य व ताणतणाव नियोजन करण्यात आलं. सामाजिकदृष्ट्या व कौटुंबिकदृष्ट्या खंबीर असणं आवश्यक असल्याबाबत सांगितले. तसंच कामाचं नियोजन, कामाची व्यापकता हे देखील मानसिक आरोग्यावर परिणाम करतं याबाबत माहिती देण्यात आली. कार्यशाळेत उपस्थित असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी कर्तव्य बजावताना येणारा मानसिक तणाव या संदर्भाने उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत सकारात्मक चर्चा झाली. कार्यक्रमासाठी किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, नाशिक शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, सरकारवाडा विभाग, पोलीस निरीक्षक इरफान शेख उपस्थित होते. सदर कार्यक्रमात तज्ज्ञ डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर स्वाती चव्हाण, मानसोपचार तज्ज्ञ विभाग प्रमुख निलेश जेजूरकर, अमोल पुरी, पवनकुमार पवार, अरविंद पाईकराव, श्रीमती शीतल अहिराव, कावेरी शिंदे, वैशाली पाटील, सीमा ठाकरे यांचं स्वागत करून किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, नाशिक शहर यांनी अधिकारी अंमलदार यांच्याशी संवाद साधला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी पोलीस ठाण्यातील अधिकारी अंमलदार यांच्याशी संपर्कात राहून संवाद साधावा व त्यांच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात याबाबतही मार्गदर्शन करण्यात आलं. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.